ह्या पानांवरनं काय पण चढून आहे ना तिकडे जाण्याची शक्यता.
असं वाटतं की जमिनीवरती पण पाय ठेवू नये इतकं. मी ही सुकी भाजी करणार आहे, त्या म्हणजे मिक्स पण आहे.
बारीक बारीक चालू झालाय पाऊस पडायला. तर हे बघा चुलीवरती आता शेवटचं पाणी तापतंय, कोणाच्या बाबांसाठी ठेवलंय ते. आणि इथे हे केळीची बाग जरा साफ करतोय, म्हणजे पानं ना भरपूर वाढलेत ना, त्याच्यामुळे खूप असा अंधार होतो इथे. तर ती कापायला सुरुवात केलेली आहे, त्या अर्धी त्याने कापली.
चप्पल घाल.
हा चप्पल घालते एक मिनटं. तर हे बघा हे आपल्याकडे आहे कापायचं. ते बांबूला हे असं खिल्ले मारायचे आणि मग कापायला कसं बरं पडतं, मग हे हत्यार जे आहे ना ते इझी पडतं.
किती काढले
भरपूर पानं आहेत बघा ना किती.
इथे नुसतं इथे सगळं हे झालं होतं.
पाऊस पण यायला सुरुवात झाली बघ. हम्म. जरा ऊन असेल ना मग काय, जरा म्हणजे केळीला पण ऊन मिळतं आणि रान बिन मग कसं सुकून जातं ना पटकन. पाऊस आला,
पावसाळा तर तुम्ही पहिले पटापट साफ करतो सर्व.
तू काढ, मी ते पानं उचलून तिकडे टाकते.
हा तेच काठीने हलव जरा.
हा हा चालेल. हा हे बघा ह्या साईडला पण कापून ठेवलेत पानं. तर हे जरा उचलते. हे पावसाला पण सुरुवात झाली. ही पानं आपण आता फेकणार नाही आहोत, ही पानं इथे टाकायची. म्हणजे बघा हे रान वगैरे आता वाढतं ना, ते वाढणार नाही मग. हे असं इथे टाकून ठेवते. एक मिनटं स्टँड आणते. चूल चांगले पेटले. सुकी पण ठेवू. हा
सुकी फेकून दे ना जरा.
सगळी पानं की नाही तोडून घेतली आणि त्याच्यामुळे सूर्यप्रकाश बघा किती इथे आलेला आहे आणि किती मोकळं मोकळं वाटतंय ना. नाहीतर माहिती आहे काय व्हायचं, हा बघा हा पत्रा आहे ना साईडला, ह्या पानांवरनं काय पण चढून आहे ना तिकडे जाण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे सगळं हे की नाही तोडून घेतलं. आणि खालच्या साईडला कसं इथे औषध मारलेलं आहे, त्याच्यामुळे आता ऊन मिळालं ना की हे सगळं मरून जाईल. आणि काय काय पानं बघा उचलली, काय काय बाकी आहेत अजून, एवढी उचलायची बाकी आहेत, तेव्हा तिकडे पण पडलेली आहेत. पण भरपूर अशी जागा की नाही मोकळी झालेली आहे. इतकं घनदाट वाटत होतं ना, म्हणजे इकडे आपल्याला कसं वावरायला पण मग थोडीशी की नाही भीती वाटत होती. बघा आता किती जरा छान वाटतंय, छान म्हणजे मोकळं मोकळं वाटतंय असं. आणि पानं वगैरे बघा कुठे कुठे नेऊन टाकलं तिथे.
हे अशी पानं गवतावरती वगैरे टाकली ना का गवत वगैरे मरून जातं, त्याच्यामुळे थोडंफार केलं. आता आता ऊन लागायला लागलं त्याच्यामुळे थांबलो जरा. ते बघा किती पानं तिकडे पण टाकलेत, हे इथे कुणाच्या बाबांनी टाकलेत, ती नंतरला उचलते मी. आणि तिकडे बघा त्या साईडला. आणि ही काही काही पानं चांगली आहेत ना ती ठेवली आपल्याला, म्हटलं घरामध्ये जेवायला वगैरे कामाला येतील, ती नंतरला कटिंग करून घरामध्ये घेऊया आपण असं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात थोडीशी उशिरा झालेली आहे. आता छान अशी बाग बघा साफ केलेली आहे, थोडीशी बाकी आहे तेवढी नंतरला करूया. केळ ना आपली पिकली आहे तिकडची मोठी केळ बघा तुम्हाला दाखवले एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, ती पण तयार व्हायला आलेली आहे. मला वाटतं संध्याकाळच्या वेळेस काढून घेतील कुणालचे बाबा, मग असे म्हणाले मला ते, तुम्हाला पण मी नंतर दाखवीनच. आणि आता आपले वाघ्या शेरू बघा गोड असे एकदम छान असे झोपलेले आहेत, एकदम गोड दिसत आहेत दोघंजणं. <laughs> हा बघा आता ह्याला गरम व्हायला लागलं ना की हा असा इथे जमिनीवरती येऊन झोपतो. आणि हा आपला शेड बघा कसा बघा बिनधास्त मस्त आरामात झोपलेला आहे. आता मी इतके बोलते पण तरी पण त्याला भान नाही आहे, एकदम गाढ झोपला आहे तो. खाऊन पिऊन नाश्ता वगैरे करून सगळं झालेलं आहे दोघांचं. ना मी जरा आता जरा केस वगैरे विंचरते, माझं दिवाबत्ती करायचं बाकी आहे. कुणाच्या म्हणे हाक मारली ना त्याच्यामुळे तसंच सगळं टाकलं मी आणि गेले. आणि पाऊस पण पडायला सुरुवात झालेली ना, त्याच्यामुळे म्हटलं हे काम आधी होऊ देत, बाकीचं काय आपलं होईल नंतरला असं. तर सगळ्यात आधी हा अवतार जरा नीट करते, देवाची बत्ती करते आणि मग आपलं बाकीचं. हे बघ किचनचं बघा, किचनचा ओटा वगैरे म्हणजे नाश्ता वगैरे सगळ्यांचा करून झालं ना, भांडी वगैरे सगळी घासून झालेली आहेत माझी, एकदम स्वच्छ झालेले आहेत. पाणी पिते, जाम तहान लागलेली, कुणाच्या बाबांना पण नेते जरा पाणी. तर देवपूजा करून झाली आणि आज चाफ्याची फुलं आपल्या बागेमध्ये खूप सारी निघालेली आहेत, चमेलीसुद्धा. आणि ही दोन फुलं आता मी माझ्यासाठी ठेवलेत, आता ही मी केसात माळते. ताजी फुलं. मगाशी म्हणाल्याप्रमाणे आज मी माझं शूटिंगचं काम आहे ना थोडंसं उशिरा चालू केलं. आज जरा घरातलं की नाही एक्स्ट्रा काम होतं ते करून घेतलं आणि मग सुरुवात केली. आता इथे बाहेरचं काम आटपलं मी आणि त्याच्यानंतर जो पाऊस सुरू झाला, बापरे म्हटलं आता हा पाऊस म्हटलं थांबणार नाही, इतका पाऊस सुरू झाला होता. पाण्याची गाडी येणार होती आणि पाणी यायच्या आधीच घरातलं काम की नाही मला आटपावं लागतं. कपडे मी धुवून घेतले आणि हे जे कपडे आहेत ना मी हाताने धुतलेले आहेत, आज काही मशीनला लावले नव्हते म्हणजे कपडे, कारण जर का मशीनला लावून बसली असते ना तर खूप वेळ गेला असता आणि वेळ थोडासा माझ्याकडे कमी होता. म्हणजे ज्या वेळेस पाण्याची गाडी येणार असते ना, म्हणजे ज्या दिवशी एक दिवसा आड करून आमच्याकडे पाणी येतं त्या दिवशी की नाही खूप अशी घाईघाई असते आणि घरातले कामं आहेत ना पटापट आटपावी लागतात. कुणाच्या बाबांना म्हटलं की नाही म्हटलं हातानेच मी सगळं करते. कपडे धुवून घेतले, बाथरूम धुवून घेतलं आणि हॉल वगैरे ना पुसून झाला होता, किचन पुसायचं बाकी होतं. आणि एक गडबड झाली,
काय झालं की हॉलचा पंखा आहे ना तो एकाएकी बंद पडला. म्हणजे चालू होता पंखा, लादी पुसून झाल्यानंतर फॅन चालू केला आणि पुन्हा काहीतरी बंद केला होता कशासाठी तरी आणि तो ब चालूच होत नव्हता. तर कुणालच्या बाबा ते रिपेअर करायचं म्हणजे प्रयत्न करत होते, वायर निघाली होती त्या पंख्याची. म्हणजे छोटं मोठं असं काही बिघडलं ना घरातलं की हे दोघंजण ते रिपेअर करतात. कपडे धुतलेले आहेत ना ते मी बाहेर आहे ना सुकवायला सुरुवात केली. स्पिन करून घेतले होते फक्त मशीनमध्ये. पाण्याची गाडी येणार होती आणि आयत्या वेळेस पाण्याची गाडी पण येणार नाही असा त्यांचा फोन आला, कारण काहीतरी त्यांना प्रॉब्लेम झाला म्हणून. मग मी मनातल्या मनात म्हटलं की बघा इतकी आता घाईघाई केली, म्हणजे ठीक आहे म्हटलं, आपलं काम तर झालं घरातलं लवकर. हे खूप लवकर झालं होतं आज घरातलं काम. बाहेरचं सगळं बघा आटपलं आणि मी आता इथे आलेले आहे हॉलमध्ये. ह्यांचं फॅनचं काम जे चालू होतं ना तेच मी बघत होती. कुणाल आणि म्हणजे आमची जरा मजा मस्करी चाललेली होती. कुणालला मी म्हणत होती की फॅन हा दुरुस्त होईल ना, तो म्हणाला की आई होईल दुरुस्त, पण आता हा खूप जुना झालेला आहे, आता तो चेंज करूया. म्हणजे घरातल्या ज्या काही जुन्या वस्तू आहेत ना, खूप जुना फॅन आहे हा आपला. कुणाल लहान होता ना, म्हणजे काहीतरी मला वाटतं कुणाल काहीतरी एक दीड वर्षाचा असेल तेव्हापासूनचा हा फॅन आहे. आता कुणाल आपला तेवीस म्हणजे त्याला रनिंग म्हणजे चालू आहे. तर तो कधी कधी मला म्हणतो की आई सगळं चेंज कर, आता मी एवढा मोठा झालो, घरातल्या वस्तूसुद्धा आता नवीन यायला पाहिजेत. आणि त्याच्यावरच आमची सगळी मजा मस्करी ना चालू होती. तर फॅन की नाही दोघांनी दुरुस्त केला तो. आणि मी कुणाला म्हटलं पण घेऊया रे म्हटलं, ही वस्तू चालते ना तोपर्यंत म्हटलं चालवायची, आणि बिघडली का म्हटलं नवीन घेऊया. मी आता आले होते किचनमध्ये लादी पुसायला.
हां तेच काय झालं, आमचे पांढरे राजकुमार बघा उठलेले आहेत आणि त्याचं आरा म्हणजे दंगा चालू आहे, ओरडतोय तो मोठ्या मोठ्यानी, सोड सांगतोय सोड. झोप काढून उठलाय आता एक. काय झालं, सुसू झाले त्याला की नाही, लघवीला आले म्हणून तो सांगतोय मला सोडायला. सोडते त्याला आता. पाऊस पडतोय बेटा बाहेर. आणि हा बघा, हा बोका बघा, हा पण कधीच उठलाय झोपून, त्याला मोकळं सोडलं मगाशी. चला आता शे वाघ्याला वाघ्याला बांधते आणि तुला सोडते. थांब, वाघ्याला बांधू दे मग तुला सोडते. हां, मुती करायला जायचंय, सुसू करायला जायचंय, पाऊस पडतो बाहेर. बघा काय पाऊस पडतोय बघा. हा चल सोडतो, चल चल.
झोपेत उठल्यावर चेहरा किती सुजलेला दिसतोय. आत्ताच आम्ही ना एक झोप काढून उठलो. हे बघा आम्ही दोघं पण. कुणालचं काय ऑफिस चालू आहे. इतका पाऊस पडतोय, बाप रे, अजिबात पाऊस थांबलेला नाहीये. वातावरण पूर्ण थंडगार आणि त्याच्यामुळे मग दुपारी काम करताना भिजायला झालं, कपडे चेंज केले, जेवण झाल्यावरती गप झोपून गेले.
फ्रीज फुल झालंय फ्रीज.
आ
वातावरण फिरले
एकदम थंडगार बर्फासारखं गार झालं नुसतं, असं वाटतं की जमिनीवरती पण पाय ठेवू नये इतकं सगळं गार गार झालेलं आहे. आता चहा ठेवला आहे संध्याकाळचा, तो चहासुद्धा होते गेला. <laughs> आपला वाघ्या उठला होता ना, त्याला जरा बाहेर पुसत होते, तो जरा गेला होता ना सुसू करायला बाहेर, तर इथे चहाच होते गेला. त्याला चहा पिते आणि मग बाहेर तर काय जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे घरातच गप बसून राहायचं. नाश्ता चहासोबत हे पराठे, म्हणजे आज सकाळी नाश्त्यामध्ये ना कोबीचे पराठे केले होते आणि त्याची शॉर्ट रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे अजून व्हिडिओ काही तो एडिट केलेला नाही आहे, शूट करून ठेवलेला आहे, पण या पावसामुळे जरा माझं राहिलं आहे सगळं एडिट करायचं, म्हणजे व्हॉईस वगैरे बघा द्यावा लागतो ना, आणि पाऊस असेल तर सगळा आवाज रेकॉर्ड होतो, त्याच्यामुळे जरा मी थांबले की कधी पाऊस कमी होतोय. पाऊस कमी झाला की पटकन जाऊन मग तो व्हिडिओ की नाही रेडी करते. छान झाले होते कोबीचे पराठे आणि मला असं वाटतं की दोन तीन वेळा मी रेसिपी शेअर केली आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज शॉर्ट व्हिडिओ तयार करावा आणि म्हणून हा आता व्हिडिओ तयार केला, शॉर्ट व्हिडिओ. चहासुद्धा आमचा खूप काळा झालेला आहे, कारण गाईच्या दुधाचा चहा आहे. तुम्हाला दाखवते, ही बघा चहा होते गेली ना सगळी आणि कमी पण झाली. आणि हा चहा बघा काळा आहे, कारण गाईचं दूध वापरलंय ना, गाईचं दूध चहा बनवतो ना एकदम पाण्यासारखा असतो. आणि हे पराठे, हे दोन साधे पराठे आहेत, पीठ उरलं होतं दोन साधे बनवले. आणि हा बघा हा कोबीचा पराठा, तो आता एक आहे तर म्हटलं चहासोबत खायला होईल ना. आणि हे दोन आहेत ते वाघ्या शेरू यांच्यासाठी ठेवलेत, तर दोघांना एक एक देते मी. तर आता चहा पिऊया, चहा प्यायल्याशिवाय काय बरं नाही वाटणार. कुणाला म्हटले चहा आणि कोबीचा पराठा घे, तर नाही म्हणतोय तो. कुणालच्या बाबांना दिला चहा आता. आणि हा बघा हा वाघ्या पण खाऊन झाला आपला. तुम्हाला मी शेरू दाखवते, शेरूला पण दिलं, शेरू जागा आहे त्याला बांधून ठेवलंय. शेरू खाल्ला ना पराठा, एका मिनिटात आमचा खाऊन होतो. झोप काढली, खूप गाढ झोप लागली शेरूला. बाहेर जायचं सुसू करायला, पाऊस पडतो ना बाहेर ना, बघा ये इथं. हा बघा काय हा पाऊस पडतोय बघा. अर्ध का बागेतलं काम राहिलं आज, म्हटलं जाऊ दे आता काय करायचं, पाऊस पडतोय तर आराम करायचा, हो की नाही शेरू? आराम करायचा ना. डेकर दिली, डेकर दिली, पराठ्याची ढेकर दिली. हं हा बघा गुंडू, आज पाऊस पडतो त्यांना बाहेर जायला मिळालेलं नाहीये ना, असं अलटून पलटून दोघांना सोडलंय बोक्यांना. चला आता जरा थोडंसं खेळा, इथे खेळतच खेळा, मस्ती नाही करायची, खेळायचं. आगे बॉल, आगे बॉल, हा बघ खेळायचं नाही.
आता मी रात्रीच्या की नाही जेवणाला सुरुवात करते आणि इथे मला आता उभं राहून जेवण करायचं आहे ना. लादी खूप बर्फासारखी गार पडलेली आहे, त्याच्यामुळे खाली ना ही अशी मॅट अंतरले. आता ह्याच्यावरती उभं राहून मी आता जेवण करायला सुरुवात करते. तर इथे आता काटल्याची भाजी करते मी, ही सुकी भाजी करणार आहे. त्या म्हणजे मिक्स पण आहे, त्यात दोन तीन भेंडीसुद्धा आहेत आणि वालीची शेंगा सुद्धा ते आहेत. सुकी करायची आणि ही रशीवाली एक भाजी करायची. म्हणजे वातावरण इतकं गार आहे त्याच्यामुळे मुगाला मोडसुद्धा बघा जसे पाहिजे तसे आले नाही आहेत. हे कालपासनं मूग भिजवलेले आहेत, इतकं बघा वातावरण थंड आहे. पण आता ही भाजी हवे, ही रशेवाली भाजी करायची ना, तर चला पटापट करून घेऊया. तर दुपारच्या वेळेस आज की नाही एकदम साधं सिंपलच केलं होतं जेवण, म्हणजे पिठी भातच केलं होतं. त्याच्यामुळे आता रात्रीच्या वेळेस म्हटलं भाज्या वगैरे अशा बनवूया आणि भाकरी वगैरे करूया. तर इथे बघा काटलं असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत आणि ही भाजी आहे ना अशी छान बनते, म्हणजे जास्त कांदा वगैरे यात काहीच घालत नाही मी. कधी कधी कांदा टोमॅटो घालून सुद्धा करते, पण आज असा विचार केला की साधी सिंपलच करूया, कारण मुगाची भाजीसुद्धा होत नाही त्या जोडीला. तर राई जिरं घातलेलं आहे तेलामध्ये आणि काटलं आहेत ना चिरलेली ती घातली आणि त्यानंतर सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला, धणे जिरे पूड असतं ना ते, आणि चवीप्रमाणे मीठ घातले. मिक्स करून घ्यायचं, पाणी अजिबात नाही घालणार ह्याच्यामध्ये. वाफेवरती फक्त ही भाजी की नाही आपल्याला शिजून घ्यायची. आणि इथे बघा पाच मिनिटानंतर ही भाजी शिजलेली आहे आणि शिजल्यानंतर बघा किती कमी झाली ती भाजी. भाजी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी आता पुन्हा तेल घातलेलं आहे. आता म्हटलं ह्याच्यामध्ये की नाही मुगाची भाजी करूया. आणि एकीकडे मी भाताचा कुकरसुद्धा लावून घेतला होता वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी. आता कढईमध्ये तेलामध्ये राई जिरं घातले, त्यात कढीपत्ता, भरपूर असा कांदा घातले आणि लसूण, आलं लसूण चांगलं असं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ना ते घालायचं आहे. त्याच्या आधी मी इथे टोमॅटो घातलेला आहे आणि सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, धणे जिरे पूड, गरम मसाला आणि त्याच्यानंतर आता इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटप घातले. आपल्याला किती रसा हवा आहे ना त्याप्रमाणे इथे वाटपाचा मी म्हणजे घातलेला आहे, म्हणजे अंदाजे समजा ना दोन ते तीन चमचे वाटप घेतलेला आहे. मागच्या वेळेस तुम्हाला ह्या वाटपाची रेसिपी दाखवली ना कांदा खोबऱ्याचं वाटप, त्यावेळेस एका ताईंनी कमेंट केली होती की त्याचं प्रमाण पण दाखवा म्हणून. तर आता पुढच्या वेळेस जेव्हा हे जे वाटप मी तयार करीन ना त्यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवीन. आता आता हे कसं वाटलेलं आहे ना, आता एक सात आठ दिवस तरी मला जातील, पण जेव्हा पुन्हा नव्याने करीन त्यावेळेस नक्की दाखवीन. मूग बघा आता घालून घात घेतलेले आहेत, त्यात आता नंतरला च गरजेप्रमाणे पाणी घातलेलं आहे मिक्स करून झाल्यानंतर, आणि मग चवीप्रमाणे मीठ घालायचं, कोथिंबीर आणि जरा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर उकळी आल्यानंतर झाकण ठेवून ही भाजी की नाही एक पाच मिनटं शिजत ठेवणार.
तर भाजी आपली मुगाची, एक मिनटं बघा वाफ कशी डायरेक्ट फोनवरती येते, शिजले हा. ही थोडीशी बघा अशी रशेवाले ठेवले, हे बघा मस्त अशी.
म्हणजे भातासोबत पण आपण खाऊ शकतो. आता मी इथे गॅस आहे ना बंद करते, झाकण ठेवते. सगळं जेवण करून झालेलं आहे. इथे बाजरीच्या भाकऱ्यासुद्धा केल्यात बघा. चला आता जेवायला वाढते थोड्या वेळाने. किती फास्टमध्ये जेवतात ना दोघंजणं. आपले वाघ्या शेरू यांचं जेवण चाललेलं आहे स्पीडमध्ये. सावकाश खा, सावकाश खा शेरू. तर हे बघा, हे आपलं आजचं जेवण, मुगाची भाजी, काटल्याची भाजी आणि बाजरीची भाकरी आणि पापड. हे कुणाला वाढले, कुणालचे बाबा पण येत आहेत. हे बघा त्यांचं पण वाढून ठेवलं आहे. काहीतरी करतात किचनमध्ये. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा आणि पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.